सोनवडी खुर्द, तालुका फलटण या गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र या ठिकाणी गेली 4 महिन्यापासून समुदाय आरोग्य अधिकारी नसल्यामुळे लोकांची मोठी गैरसोय निर्माण होत आहे. शासनाने समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांची या ठिकाणी त्वरित या ठिकाणी नियुक्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. येथील डॉक्टर विवेक आंबेकर यांची 4 महिन्यापूर्वी बदली होऊन बारामती या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यापासून इथले समुदाय आरोग्य अधिकारी पद हे रिक्त आहे. शासनाने या ठिकाणी त्वरित समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी सोनवडी खुर्द, सोनवडी बुद्रुक तसेच झिरपवाडी ग्रामस्थांमधून होत आहे. सोनवडी खुर्द उपकेंद्र हे सोनवडी खुर्द, सोनवडी बुद्रुक आणि झिरपवाडी या गावासाठी आहे. तसेच ग्रामस्थांमधून डॉक्टर समुदाय आरोग्य अधिकारी यांची नियुक्तीची मागणी.